मी तुला शाप देते, आजपासून तुमच्या घरातील वैभव नाहीसे होईल.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. आपल्या द्वापर युगात अहंकार, भक्ती, कृपा आणि नियतीचा खेळ दाखवणारी एक अद्भुत कथा घडली होती. ही कथा आहे एका न्यायप्रिय राजाची, त्याच्या अहंकारात हरवलेल्या राणीची, एक निरागस भक्त मुलीची आणि थेट पृथ्वीवर उतरलेल्या महालक्ष्मी मातेशी झालेल्या भेटीची, जिथे सोनं कोळशात बदललं आणि साधं मीठ जीवनाचा सर्वात मोठा धडा बनलं. चला तर आज ऐकूया महालक्ष्मी व्रताची अद्भुत आणि प्रेरणादायी कथा, जी आजही प्रत्येक घराला समृद्धीचा आशीर्वाद देत राहते. त्या अगोदर मित्रांनो, तुम्हाला एक छोटी विनंती. हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये जय महालक्ष्मी लिहायला विसरू नका. द्वापरयुग, भारताच्या सौराष्ट्रभूमीत एक तेजस्वी, न्यायप्रिय आणि विद्वान राजा राज्य करत होता, राजा भद्रश्रवा. प्रजा त्याला प्रेम करायची. शौर्य, दया, धर्म या तिन्हींचं सुंदर मिश्रण जणू त्याच्या व्यक्तिमत्वात होतं. चार वेदांचे ज्ञान, सहा शास्त्रांची जाण, अठरा पुराणांचा अभ्यास, असा विद्वान राजा क्वचितच जन्माला येतो. त्याची राणी सुरतचंद्रिका रूपवती, सुलक्षणी आणि परमपतिव्रता होती. सात पुत्र आणि त्यानंतर एक कन्या श्यामबाला, अशी आठ अपत्यांची आई. श्यामबाला ही त्यांची सर्वात लाडकी मुलगी. तिचा आवाज, तिचा हास्य घरात दिव्यासारखं प्रकाश करत असे. एक दिवस महालक्ष्मी देवीला जाणवलं, या राजामध्ये धर्म आहे, दया आहे, पराक्रम आहे, पण याच्या कुटुंबात अजूनही काही कमी आहे आणि ती कमी म्हणजे नम्रता आणि ओळख. देवीने ठरवलं, मी स्वतः खाली जाऊन पाहून येते. त्यांनी स्वतःचे वैभवशाली आणि तेजस्वी रूप बाजूला ठेवले आणि राज्यात आल्या. देवीने एका अशक्त म्हातारीचे रूप घेतलं. फाटकं कपडं, हातात एक काठी, चेहऱ्यावर थकवा. ती काठी टेकत टेकत राणीच्या महालात आली. दासीने तिला पाहता चिडून विचारलं, काय ग, कोण तू, इथे का आलीस? देवी म्हणाली, माझं नाव कमलाबाई, द्वारकेत राहते, तुझ्या राणीला भेटायला आलीये. दासी हसली, <laughs> राणी तुला अशा रूपात पाहताच घराबाहेर काढून देईल, थांब जरा बाजूला हो. देवी मनात हसली, मानवाचा गर्व किती क्षुल्लक आहे. इतक्यात राणी सुरतचंद्रिका बाहेर आली. तिने म्हातारीकडे पाहिलं. डोळ्यात तिरस्कार, चेहऱ्यावर अहंकार. ए थेरडे, इथे कशाला आलीस, जा इकडून, असं म्हणत तिने देवीला महालाबाहेर ढकललं. देवीच्या डोळ्यात शांतता होती, पण मनात एक निर्णय झाला. अहंकार जिथे असतो तिथे माझी जागा नसते. देवी तिथून निघत होत्या, पण त्या क्षणी पाठीमागून एक कोमल आवाज ऐकू आला, आजे थांबा.
ती होती राजकन्या श्यामबाला.
ती महालातून धावत आली आणि म्हातारीच्या पायांवर नतमस्तक झाली आणि बोलू लागली, माझी आई चुकली, तुम्हाला राग आला असेल, कृपा करून तिला क्षमा करा. तुम्ही देवता नाही, पण माझं मन सांगते तुमच्यात काहीतरी दिव्य आहे. त्या कोमल आणि साध्या बोलण्याने म्हातारीच्या देवीच्या मनात वात्सल्याचा झरा फुटला. देवीच्या मुखातून वात्सल्याचे आणि समाधानाचे शब्द बाहेर पडले. बाळे, तुझ्यासारखी निष्ठावान आणि खरी भक्त मी दुसरी पाहिली नाही. मी आज तुला हे अलौकिक माहिती देत आहे. हे घे लक्ष्मी व्रताची महती. त्यानंतर आदिशक्ती महालक्ष्मीने श्यामाबालाला त्या पवित्र व्रताचे आचार, त्याचे कठोर नियम आणि व्रताने मिळणारे अलौकिक फळ अगदी सविस्तर समजावून सांगितले. श्यामाबाला दोन्ही हात जोडून अत्यंत नम्रता आणि एकाग्रतेने देवीच्या प्रत्येक शब्दावर विश्वास ठेवून ते सर्व ऐकत राहिली. आणि भाग्याची गोष्ट अशी की तो दिवस मार्गशीर्ष महिन्याचा पहिला आणि अत्यंत पवित्र गुरुवार होता. पुढे श्यामाबालाने त्या दिवसापासून दर गुरुवारी महालक्ष्मी व्रत सुरू केलं. सकाळी स्नान, स्वच्छ वस्त्र, दीप प्रज्वलित, साखर, पान, फुले आणि मनापासून प्रार्थना. तिचं मन निर्मळ होतं. तिच्या भक्तीने देवी प्रसन्न होणारच होती. श्यामाबालाने सात गुरुवार नेमाने पार पाडले. शेवटी उद्यापन केलं. लवकरच तिचा विवाह मध्य देशाच्या राजपुत्र मालाधराशी ठरला. तिच्या आयुष्यात आनंद, सुख आणि वैभवाचं भरपूर आगमन झालं. तर दुसरीकडे राजा भद्रश्रवा आणि राणी सुरतचंद्रिकेवर संकटांचा मारा सुरू झाला. संपत्ती गेली, राज्य हातातून निसटलं, वैभव राखेत बदललं, घरात दारिद्र्याचं साम्राज्य, राणीला अन्नपानही जड झालं. राजा दिवस रात्र चिंतेत असायचा. एक दिवस राजा भद्रश्रवा सुरतचंद्रिकेला म्हणाला, माझ्या लाडक्या लेकीला श्यामबाला भेटून येतो. तिचं हास्य पाहिलं की मनाला शांतता मिळेल. राजा चालत चालत थकून एका नदीकाठी बसला. श्यामाबालाची दासी पाणी भरण्यास नदीवर आली होती. तिने राजा भद्रश्रवाला ओळखले. ती धावत महालात पोहोचली आणि श्यामाबालाला ही गोष्ट सांगितली. राजकन्ये, तुमचे बाबा आलेत, पण त्यांची अवस्था दयनीय आहे. श्यामाबाला महालातून धावत बाहेर आली. राजा मालाधराने त्वरित नदीकडे रथ पाठवला. भद्रश्रवाला राजशाही आदराने महालात आणले. श्यामाबालाने पित्याचे पाय धुतले, त्यांच्या अंगावर प्रेमाने हात ठेवला. ती म्हणाली, बाबा, तुम्ही काहीही काळजी करू नका, तुम्ही माझे देव आहात. त्या क्षणी राजाच्या डोळ्यात पाणी दाटलं. काही दिवस सुखात घालवल्यानंतर राजा म्हणाला, बाळ, आता मी गावाकडे परततो. निघताना श्यामाबाला म्हणाली, थांबा बाबा, तुम्हाला हा हंडा घेऊन जा.
तो हंडा सोन्याने भरलेला होता. राजा घरी पोहोचला. राणीने हंड्याचं झाकण उघडलं आणि तिचे डोळे मोठे झाले. हंड्यात सोलं नव्हतं, तर होते कोळसे. महालक्ष्मीने राणीच्या अहंकाराला उत्तर दिलं होतं. राणीने कपाळावर हात मारला. राजा निराशेने खचून गेला. नंतर एक दिवस सुरतचंद्रिकेला भावनेने भरून आलं. माझ्या लेकीला भेटावं.
ती श्यामबालेकडे चार दिवस राहण्यासाठी आली. त्या दिवशी श्यामबाला महालक्ष्मी व्रताचं उद्यापन करत होती. श्यामबालेने आई सुरतचंद्रिकेलाही व्रत कर म्हणून विनंती केली. सुरतचंद्रिकाही व्रत करण्यास तयार झाली. श्यामबालेने प्रेमाने आईकडून व्रत करवून घेतलं. चार दिवस राहिल्यानंतर राणी परत घरी गेली. काही दिवसांतच त्यांचे सर्व दुःख दूर झाले. त्यांचं गेलेलं राज्य मिळालं, वैभव परत आलं. पण आईच्या मनात एक राग होता. तिचा अहंकार अजून तसाच होता. श्यामबालेने वडिलांना सोन्याने भरलेला हंडा दिला. आईला मात्र काहीच दिलं नाही. काही दिवसांच्या अवधीनंतर श्यामबाला आपल्या वडिलांच्या घरी माहेरी राहण्यासाठी आली. परंतु तिचे साधे स्वागत करण्याचे सौजन्यही दाखवले नाही. विशेषतः सुरतचंद्रिकेने तिला घरी आल्याबद्दल खुश होऊन हसून पाहिलेही नाही. तिच्या वागण्यात आपुलकीचा किंवा प्रेमाचा लवलेशही नव्हता. उलट श्यामबाला घरात असतानाही ती फक्त आणि फक्त नकारात्मक बोलून सतत तक्रारी करत राही. श्यामबाला मात्र शांत राहत असे. काही काळ माहेरी राहिल्यानंतर तिने परत आपल्या सासरी जाण्याची तयारी सुरू केली. तिने तोच जुना रिकामा हंडा घेतला आणि आश्चर्य म्हणजे तो हंडा मिठाने पूर्ण भरला. हे पाहून तिचा पती मालधर गोंधळला. त्याने लगेच तिला विचारले, अगं मीठ कशासाठी आणलंयस आणि याचा काय उपयोग? पण श्यामबालाने यावर काहीही उत्तर दिले नाही. तिने फक्त शांतता बाळगली. तिच्या मनात काय चालले आहे कोणालाही कळू दिले नाही. त्या दिवशी संपूर्ण स्वयंपाक श्यामबालेने केला होता. स्वयंपाक दिसायला सुंदर, पण त्यात मीठ नसल्याने जेवण अगदी बेचव झाले होते. श्यामबालेने हे जाणून बुजून केलं होतं. सर्वजण जेवायला बसले. जेवण सुरू झालाच मालधरने पहिला घास तोंडात घातला तसा तो गोंधळला. तो म्हणाला, हे काय, जेवण अगदी बेचव का आहे? समोरच श्यामबाला बसलेली होती. ती शांतपणे हसली. तिने हंड्यामधून आणलेले मीठ चिमूटभर घेतलं आणि त्याच्या ताटात वाढले आणि मीठ मिसळताच अन्नाची चव तात्काळ परत आली. तेव्हा श्यामबालेने सर्व कुटुंबाला अत्यंत मोलाचा उपदेश दिला. हाच आहे मिठाचा उपयोग. अहंकार बाजूला ठेवून नम्रता असेल तर हे छोटेसे मीठही अन्नाला खरी चव देते. तसे जीवनात नम्रता असेल तर वैभव टिकते, पण अहंकार आला की सोनंही कोळसा होतं. श्यामबालेच्या शांत, नम्र आणि बुद्धिमान शिकवणीने मानधरच्या मनात समजुतीचा दीप पेटला. त्याला जाणवलं, जीवनात कितीही संपत्ती असली, कितीही वैभव असलं तरी विनम्रता आणि कृतज्ञता नसली तर माणूस बेचव होतो, अगदी मीठ नसलेल्या अन्नासारखा.
राणी सूरजचंद्रिकेलाही आपल्या गर्वाची जाणीव झाली. देवीचा कोप, कोळसा आणि नंतर मिठाचा धडा या सर्व घटनांनी तिच्या मनातील कठोरपणा वितळला. तिने आपल्या मुलीला मिठी मारली, डोळातून अश्रू वाहिली आणि मनोमन देवीची क्षमा मागितली. त्या दिवसापासून भद्रश्रवा आणि सूरजचंद्रिका नम्रतेने, भक्तीने आणि प्रामाणिक सेवाभावाने आपलं जीवन जगू लागले. महालक्ष्मीची कृपा सोन्यात, दागिन्यात किंवा वैभवात नसते. ती असते मनाच्या शुद्धतेत, वर्तनाच्या नम्रतेत आणि भक्तीच्या खऱ्या भावनेत. आणि म्हणूनच जो कोणी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार व्रत श्रद्धेने, निष्ठेने आणि पवित्र मनाने करतो, त्याच्या जीवनात देवी स्वतः कृपेचा, सुखाचा आणि स्थैर्याचा प्रकाश भरते. बोला श्री महालक्ष्मी माता की जय.